नमस्कार, बघूया आपण आलंकारिक शब्द. पहिला आलंकारिक शब्द आहे सुळावरची पोळी. सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालून होणारा फायदा. दुसरा आहे शुंभ, धडधाकट पण निर्बुद्ध व्यक्ती. नंतर आहे सूर्यवंशी, सूर्य उगवल्यानंतर अंथरुणातून उठणारा. शेंडेफळ म्हणजे काय, तर शेवटचे अपत्य म्हणजे घरातील लहान मुलगा किंवा मुलगी. लंकेची पार्वती, अंगावर दागिने नसलेली स्त्री. मुक्ताफळे या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे वेडेवाकडे शब्द. नंतर आहे शिराडशेट्टी ऐश्वर्य म्हणजे क्षणभंगूर ऐश्वर्य. त्यानंतर आहे मेषपात्र या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे फारसा दर्जा व महत्त्व नसलेली व्यक्ती. पुढचा अलंकारिक शब्द बघूया, भगीरथ प्रयत्न. भगीरथ प्रयत्न म्हणजे अतिशय पराकोटीचे प्रयत्न. समोरचा अलंकारिक शब्द भाकडकथा. भाकडकथा म्हणजे निरर्थक गोष्टी. नंतर आहे बिवलकारी कित्ता. बिवलकारी कित्ता म्हणजे अक्षराचे नमुनेदार वळण. अक्षराचे नमुनेदार वळण. समोरचा अलंकारिक शब्द आहे नवकोट नारायण. ज्याच्यापाशी अपार द्रव्य आहे असा म्हणजे अमाप संपत्ती असलेला तो नवकोट नारायण. समोरचा प्रश्न अलंकारिक शब्द परसातील भाजी. परसातील भाजी म्हणजे केव्हाही व सहज प्राप्त होणारी वस्तू. केव्हाही व सहज प्राप्त होणारी वस्तू म्हणजे परसातील भाजी. बादरायण संबंध म्हणजे काय? बादरायण संबंध या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे ओढून ताणून लावलेला संबंध. ओढून ताणून लावलेला संबंध. बोंबल्या गणेश म्हणजे काय? बोंबल्या गणेश या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे नेहमी अमंगळ बोलणारा. नेहमी अमंगळ बोलणारा. पुढचा अलंकारिक शब्द आहे मल्लीनाथी. या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका म्हणजे मल्लीनाथी. समोरचा अलंकारिक शब्द झाकले माणिक. झाकले माणिक म्हणजे फारसा प्रसिद्ध नसलेला पण गुणी मनुष्य. फारसा प्रसिद्ध नसलेला पण गुणी मनुष्य म्हणजे झाकले माणिक. समोरचा अलंकारिक शब्द ढालगच भवानी. ढालगच भवानी म्हणजे उपद्व्यापी स्त्री. ढालगच भवानी या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे उपद्व्यापी स्त्री. नंतर आहे ताटाखालचे मांजर. या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे पूर्णपणे अंकित असलेली व्यक्ती. पूर्णपणे अंकित असलेली व्यक्ती म्हणजे ताटाखालचे मांजर.
समोरचा आलंकारिक शब्द त्रिशंकू अवस्था. त्रिशंकू अवस्था या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे अनिश्चित अवस्थेत असलेला. अनिश्चित अवस्थेत असलेला म्हणजे त्रिशंकू अवस्था. समोरचा आलंकारिक शब्द टोळभैरव या शब्दाचा अलंकारिक अर्थ उडान टप्पू. टोळभैरव म्हणजे उडान टप्पू. समोरचा आलंकारिक शब्द जमदग्नी म्हणजे जमदग्नी या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे शीघ्रकोपी मनुष्य. शीघ्रकोपी मनुष्य तो जमदग्नी. चामुंडा म्हणजे काय? चामुंडा या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे भांडखोर स्त्री. चामुंडा म्हणजे भांडखोर स्त्री. समोरचा आलंकारिक शब्द घाशीराम कोतवाल. घाशीराम कोतवाल या शब्दाचा अलंकारिक शब्द आहे अन्यायी माणूस, अन्यायी व्यक्ती, तो घाशीराम कोतवाल. ओके. समोरचा अलंकारिक शब्द कूपमंडूक. कूपमंडूक या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे संकुचित दृष्टीचा म्हणजे कोत्या मनाचा, आपल्याच पुरता विचार करणारा तो कूपमंडूक. समोरचा प्रश्न आहे कोल्हेकुई. कोल्हेकुई म्हणजे शूद्र लोकांची ओरड. कोल्हेकुई या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे शूद्र लोकांची ओरड. नंतर आहे खोगीर भरती. खोगीर भरती म्हणजे निरुपयोगी लोकांचा भरणा. खोगीर भरती या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे निरुपयोगी लोकांचा भरणा. खडाजंगी म्हणजे काय? तर खडाजंगी म्हणजे कडाक्याचे भांडण. खडाजंगी म्हणजे कडाक्याचे भांडण. समोरचा अलंकारिक शब्द आहे गाजर पारखी. गाजर पारखी या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे पारख नसलेला किंवा कोणतीही पारख नसलेला. समोरचा अलंकारिक शब्द खुशाल चेंडू. खुशाल चेंडू अतिशय चैनी किंवा निष्काळजी व्यक्ती. अतिशय चैनी व निष्काळजी माणूस म्हणजेच खुशाल चेंडू. समोरचा अलंकारिक शब्द बघूया. गजांत लक्ष्मी या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे विशेष श्रीमंती म्हणजे खूप श्रीमंत, ती गजांत लक्ष्मी.
घरकोंबडा म्हणजे काय? घरकोंबडा या शब्दाचा अलंकारिक अर्थ आहे आपले घर सोडून न जाणारा, म्हणजेच घरातच बसून राहणारा. घरकोंबडा म्हणजे आपले घर सोडून न जाणारा. घरकोंबडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भटका. घरकोंबडाचा विरुद्धार्थी शब्द भटका आहे. समोरचा आलंकारिक शब्द गळ्यातील ताईत किंवा जीव की प्राण. गळ्यातील ताईत किंवा जीव की प्राण याचा आलंकारिक शब्द आहे, अर्थ आहे अतिशय प्रिय व्यक्ती, अतिशय प्रिय, ती गळ्यातील ताईत. समोरचा आलंकारिक शब्द ओके. कूपमंडूक म्हणजे संकुचित दृष्टीचा, कोल्हेकुई म्हणजे शूद्र लोकांची ओरड, खोगीर भरती म्हणजे निरुपयोगी लोकांचा भरणा, खडाजंगी म्हणजे कडाकीचे भांडण, गाजर पारखी म्हणजे पारख नसलेला, खुशाल चेंडू म्हणजे अतिशय चेनी व निष्काळजी व्यक्ती, गजांतलक्षी म्हणजे विशेष श्रीमंती आणि घरकोंबडा म्हणजे आपले घर सोडून न जाणारा आणि गळ्यातील ताईत म्हणजे अतिशय प्रिय. समोरचा आलंकारिक शब्द आहे अष्टपैलू. अष्टपैलू या शब्दाचा आलंकारिक अर्थ आहे अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला, अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला किंवा हुशार असलेला तो अष्टपैलू. अडेल तट्टू म्हणजे काय? अडेल तट्टू आपलाच हेका चालविणारा किंवा आपल्याच मताप्रमाणे चालणारा, तो आहे अडेल तट्टू. समोरचा आलंकारिक शब्द अकबरी प्रथा. अकबरी प्रथा म्हणजे चांगली प्रथा. अकबरी प्रथा या शब्दाचा आलंकारिक अर्थ आहे चांगली प्रथा. समोरचा आलंकारिक शब्द उमराचे फूल. उमराचे फूल म्हणजे अतिशय दुर्मिळ किंवा पुष्कळ काळाने येणारी संधी म्हणजेच पर्वणी, ते आहे उमराचे फूल. समोरचा प्रश्न, कपिलाषष्ठीचा योग आणि उमराचे फूल या दोघांचा अर्थ सारखाच आहे, अतिशय दुर्मिळ म्हणजे पुष्कळ काळाने येणारी संधी. समोरचा प्रश्न, आग्या वेताळ या शब्दाचा आलंकारिक अर्थ अत्यंत रागीट मनुष्य. आग्या वेताळ म्हणजे अत्यंत रागीट मनुष्य. समोरचा आलंकारिक शब्द उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा या शब्दाचा आलंकारिक अर्थ आहे मूर्खपणाचा सल्ला देणारा. एरंडाचे गुराड म्हणजे कंटाळवाणी बडबड. एरंडाचे गुराड या शब्दाचा आलंकारिक अर्थ आहे कंटाळवाणी बडबड. समोरचा आलंकारिक शब्द बघूया. कडीचा नारद म्हणजे लावालावी करणारा. कडीचा नारद या शब्दाचा आलंकारिक अर्थ आहे लावालावी करणारा. समोरचा आहे कर्णाचा अवतार, अतिशय उदार. अतिशय उदार म्हणजेच मोठ्या मनाचा. अतिशय उदार म्हणजे मोठ्या मनाचा, तो कर्णाचा अवतार. समोरचा आलंकारिक शब्द कुंभकर्ण, अतिशय झोपाळू म्हणजे खूप झोप घेणारा, अतिशय झोपाळू तो कुंभकर्ण.
समोरचा आलंकारिक शब्द आहे कुबेर. कुबेर या शब्दाचा आलंकारिक अर्थ आहे श्रीमंत व्यक्ती. कुबेर म्हणजे श्रीमंत व्यक्ती. धर्मराज या शब्दाचा आलंकारिक अर्थ शांत, सात्विक व न्यायप्रिय व्यक्ती म्हणजे धर्मराज. शांत, सात्विक व न्यायप्रिय व्यक्ती म्हणजे धर्मराज. समोरचं आलंकारिक शब्द वामनमूर्ती म्हणजे ठेंगू मनुष्य. वामनमूर्ती म्हणजे ठेंगू मनुष्य म्हणजे बुटका व्यक्ती. समोरचा आलंकारिक शब्द नंदीबैल. स्वतःची बुद्धी न चालविता, स्वतःची बुद्धी न चालविता समोरची व्यक्ती म्हणेल ते खरे मानणारा, त्याला म्हटलं जातं नंदी बैल. नंतर आहे 100 नंबरी. 100 नंबरी म्हणजे अस्सल, उत्तम म्हणजे खरा किंवा जातीवंत. खरा जातीवंत तो आहे 100 नंबर.